वंध्यत्वाच्या समस्येवर संशोधनाला नवी दिशा मिळाली आहे. कोल्हापुरात 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेत तज्ज्ञांचं महत्त्वपूर्ण एकमत झालं. महिलांमधील वंध्यत्वासाठी आता जननेंद्रिय क्षयरोगाच्या चाचण्यांना अधिक महत्त्व मिळणार आहे. या क्षेत्रात महत्त्वाचं योगदान देणाऱ्या डॉक्टर पद्मा जिरगे यांच्या पुढाकारानं हा बदल घडतोय. कोल्हापुरात इंडियन सोसायटी फॉर असिस्टेड रिप्रॉडक्शनच्या महाराष्ट्र शाखेच्या अध्यक्ष डॉक्टर पद्मा रेखा शिशिर जिरगे यांच्या नेतृत्वाखाली 2 दिवसीय राष्ट्रीय तज्ज्ञ परिषद पार पडली. वंध्यत्वाच्या समस्येकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणारी ही परिषद ठरली. महिलांमधील वंध्यत्वाचं एक महत्त्वाचं पण दुर्लक्षित कारण जननेंद्रिय क्षयरोग यावर वेळेवर निदान न झाल्यास गर्भधारणेची संधी वाढू शकते आणि टेस्ट्यूब बेबी, सरोगसी वा अंडाणुदान यांसारख्या महागड्या उपचारांची गरज भासणार नाही. या परिषदेमध्ये देशभरातून आलेल्या तज्ज्ञांनी मॉडिफाईड डेल्फी प्रक्रिया वापरत महिलांमध्ये जननेंद्रिय क्षयरोगाची चाचणी कधी आणि कशाप्रकारे करावी यावर एकमत साधलं. या चर्चेवर आधारित दस्तऐवज आता देशातील लाखो वंध्यत्वग्रस्त महिलांसाठी मार्गदर्शक ठरणार आहे. या परिषदेला डॉक्टर नलिनी कौल महाजन, डॉक्टर उमेश जिंदल, प्राध्यापक जे. बी. शर्मा, डॉक्टर देविका गुणशेला, डॉक्टर चैतन्य शेंबेकर यांसारखे तज्ज्ञ उपस्थित होते. याशिवाय फुफ्फुस तज्ज्ञ, सूक्ष्म जैवशास्त्रज्ञ, सार्वजनिक आरोग्य अधिकारी व संशोधक यांचाही सहभाग होता. डॉक्टर पद्मा जिरगे यांचं जननेंद्रिय क्षयरोग आणि IVF क्षेत्रातील कार्य आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यताप्राप्त असून त्यांच्या पुढाकारामुळे ही परिषद भारतातील प्रजनन आरोग्य सेवेतील एक ऐतिहासिक पाऊल ठरली आहे.